पुण्याच्या जंगलात एक मजबूत देहयष्टी असलेला सोळा सतरा वर्षाचा मुलगा धावत होता. त्याच्या हातात टोकदार भाला होता. तो त्याच्या वस्तीतला सर्वात तरबेज शिकारी होता आणि तो पोरगा रामोशाचा दौलतराव होता. इतर वेळेला तो जंगलात सशांची आणि डुकरांची शिकार करणारा दौलतराव आज मात्र सकाळपासूनच लांडग्यांच्या पाठी पडला होता आणि तो जंगलाच्या एकदम आतमध्ये शिरला होता आणि पुढे पळणारा लांडगा अचानक एका लाकडी ओंडक्यावर आदळला. इतक्या दौलतरावाने एका दगडावरून उंच उडी घेऊन आपल्या हातातील भाला त्या लांडग्याच्या दिशेने भिरकावला आणि लांडगा एकदम जोरात किंचाळत जागेवरच पडून मेला. मग दौलतरावाने त्याच्या छातीतून भाला काढला आणि त्या लांडग्याची शेपटी कापली व तिला एका दोरीने बांधली आणि त्या दोरीला अजून बऱ्याच शेपट्या बांधल्या होत्या आणि तो बोलत होता, शेपट्या झाल्या आठ, आज जंगलातील सर्वच लांडगे मारतो असं म्हणत पुढे चालला. राजे खूप खुश होतील माझ्यावर, पण समोर आल्यावर ते कसे दिसत असतील? त्यांचं नावच इतकं ऊर्जावान आहे शिवाजीराजे भोसले, तर त्यांचा चेहरा कसा असेल? असं बोलताना त्याचा चेहरा अचानक पडला व तो म्हणाला, मी रामोशाचा पोरगा, माझ्या समोर शिवबा येतील का? असे अनेक विचार करून तो जरा निराश झाला. मग अचानक आपला भाला घेऊन पुढे जाताना म्हणाला, राजे जातपात बघत नाहीत, ते मला नक्की भेटतील. त्यावेळी पुण्यामध्ये लोकांचं राहणं येणं जाणं नव्हतं. त्यांनी बघितलं ह्या परकीय लोकांच्या अत्याचारामुळे आपले लोक शेतात किंवा आपल्या पद्धतीने जिकडे सोयीस्कर होईल तिकडे निघून गेले. मग जिजाऊंनी लोकांना पुण्यात परत बोलवण्यासाठी एक कल्पना सुचवली की जंगलात लांडगे माजलेत, ते शेतीचं नुकसान करतात, जर त्यांना कुणी मारून त्यांची शेपटी घेऊन येईल त्याला सुवर्णकडे बक्षीस म्हणून दिले जाईल. पण ह्या दौलतरावाला त्या सोन्याच्या कड्याची अपेक्षा अजिबात नव्हती. दौलतरावाला राजांची शाबासकी पाहिजे होती. मग दौलतराव लाल महालाजवळ आला. त्याच्या काठीला बारा शेपट्या बांधल्या होत्या. दौलतराव महालात आला. पहारेकऱ्यांनी त्याला जिजाऊंसमोर उभं केलं. जिजाऊ साहेबांना कुणी भेटायच्या आधीच त्याची चौकशी करूनच त्याला आतमध्ये सोडत. सुरक्षेची संपूर्ण जबाबदारी दादोजी कोंडदेव ह्यांच्याकडे होती. जिजामातेने दौलतरावांना विचारलं, इतके लांडगे तूच मारलेस का? दौलतराव हो म्हणाला. जिजाऊ साहेब त्याच्याकडे कौतुकाने बघत होत्या. मग जिजाऊ बोलल्या की रानोजी आप्पा, या मुलाला चार सुवर्णकडे आणि वीस नाणी द्या. क्षमा असावी मासाहेब, पण मी उद्या येईल तेव्हा बक्षीस द्या, असं दौलतराव म्हणाला. का, काय झालं? जिजाऊ आश्चर्यचकित होऊन बोलल्या. मग दौलतराव म्हणाला, मला शिवबांच्या हातून बक्षीस स्वीकारायचं होतं, तो आनंद मला मिळाला असता तर माझ्या जीवनाचे सार्थक झालं असतं. आणि तो म्हणाला, खरं तर मी बक्षीस घेण्यासाठी नाही तर शिवबांना बघण्यासाठी शिकार केली. दौलतरावांच्या मनात शिवबांप्रती इतके आतोनात स्नेह बघून जिजाऊ सुद्धा भारावून गेल्या होत्या. जिजाऊंनी दौलतरावांच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला. तेवढ्यात दौलतराव जिजाऊ मासाहेबांपासून बाजूला झाला आणि म्हणाला, मी झोपडीत राहतो, उच्च जातीचा नाही, तुम्ही मला स्पर्श केला. मग जिजाऊ म्हणाल्या, आम्हास जसे शिवबा तसाच तू, आणि ह्या मावळातील सगळी मुलं आम्हास शिवबांसारखीच आहेत. ते ऐकून दौलतरावांचं मन भरून आलं. तो म्हणाला, मासाहेब, मला जन्म देणारी आई हे जग सोडून कधीच गेली, पण ती खंत आता नाही. तुमच्या रूपात मला माझी आई परत मिळाली.
जिजाऊ दौलतरावाकडे बघून मनात म्हणाल्या की जे स्वप्न त्यांनी शिवबांना दाखवलं त्या स्वप्नाचा भागीदार हा दौलतराव सुद्धा होऊ शकतो. मग दौलतरावाला चार सुवर्णकडे आणि वीस नाणी बक्षीस देऊन जिजाऊंनी त्याला सांगितलं की जवळच्या जंगलात शिवबा खेळत आहेत, त्यांना जाऊन भेट आणि त्यांना माझं नाव सांग. दौलतरावाच्या आनंदाला पारावारा राहिला नव्हता. तो धावतच शिवबांकडे निघाला. जिजाऊ ह्या दौलतरावाकडे कौतुकाने बघतच राहिल्या. दौलतरावाच्या रूपात त्यांना मोठं रत्नच भेटलं होतं म्हणून त्यांच्या चेहऱ्यावर आनंद होता. इकडे शिवबा जंगलात आपल्या सगळ्या सवंगड्यांसोबत तलवारबाजी शिकत होते. हवेत एक कोलांट उडी घेत शिवबांनी तानाजींवर आपला वार केला. तानाजीने सुद्धा तितक्याच चपळतेने शिवबांचा वार आपल्या गळ्याजवळ झेलला. तानाजी चपळाईने तलवारीवर वार झेलत होते. तानाजींनी शिवबांचा एक वार जाणून बुजून चुकवला आणि किंचित शरीर बाजूला केले. शिवबांची तलवार जमिनीवरील दगडावर आदळली. शिवबांनी वळून पुन्हा तलवार फिरवली. इतक्यात तानाजींनी प्रहार केला व तानाजींनी दोन्ही हातांनी ताकदीनिशी प्रहार सुरू ठेवले होते. राजे ते वार दोन्ही हातांनी आपल्या तलवारीवर झेलत होते. तलवार जर एका हातात असती तर आक्रमक तानाजींच्या दोन तीन फटक्यातच राजांची तलवार ही पडली असती. तानाजींच्या तलवारीचा वेग मंदावला व राजांनी त्यांच्या तलवारीच्या मुठीजवळ वार केला. तानाजीच्या हाताला चांगलाच दणका बसला. तानाजींची मुठी थोडी सैल झाली, ती घट्ट करणार इतक्यात राजांनी तलवारीचा जोरदार प्रहार केला व तानाजींची तलवार जमिनीवर पडली. जमलेल्या सर्वांनी टाळ्या वाजवल्या. कान्होजी जेधे यांनी राजांचं कौतुक केलं. मग राजे बोलले, आम्ही हरण्याच्या अगदी जवळ होतो, पण तानाजींनी एक चूक केली. तानाजी म्हणाले, काय चूक झाली माझी? तसे राजे बोलले की जो संयम तुम्ही राखला होता तसाच अजून राखायला हवा होता. आम्ही संयम राखला म्हणून तुम्ही आक्रमक झालात, शक्ती घालवली. शेवटपर्यंत झुंजायचे असेल तर बुद्धी व शक्ती यांचा अचूक वापर करायचा तान्हा. आपल्या मुठीत तलवार नाही तर स्वराज्याची जबाबदारी असणार आहे, म्हणून आपल्या मुठीला खूप महत्त्व, ती ढिल्ली पडता कामा नये. राजे म्हणाले, शिवबासाठी तुम्ही जीवाचे बलिदान दिले तर स्वराज्य उभं राहणार नाही, तर शत्रूचा जीव घेऊन आपल्याला स्वराज्य निर्माण करायचं आहे. राजांचं बोलणं चालू होतं, इतक्यात मोराचा केकरण्याचा आवाज आला. राजांनी डोळ्यांनी सर्वांना इशारा करून तलवारी लपवायला सांगितल्या आणि विटी दांडूचा खेळ सुरू केला. राजे बसून रस्त्याकडेच बघत होते. समोरून एक सोळा ते सतरा वर्षाचा मुलगा येताना दिसला. त्याच्या धोत्रावर रक्ताचे डाग होते. त्याची नजर ही कुणाला तरी शोधत होती आणि त्याची नजर शिवबांवर पडली व तो शिवबांना बघतच राहिला. राजांच्या चेहऱ्यावरील तेज, चंद्रकोरी टिळा, लांबसडक नाक, डोक्यावर जिरेटोप व त्यावर झुलणारी मोत्यांची माळ आणि राजांची ती भेदक नजर, ओठांवर स्मित होतं. शिवबांनी विचारलं, आपण कोण? राजांच्या आवाजाने दौलतराव भानावर आला व म्हणाला, मी रामोशाचा दौलतराव. आणि तो राजांच्या जवळ चालला होता. तेवढ्यात सूर्याजी कडाडला, थांब, तुझ्या कमरेची कट्यार तिथंच टाक. मग दौलतरावांनी आपली खंजीर तिथेच टाकली व पुढे आला. हातातला सुवर्णकडा दाखवत दौलतराव बोलला, मी पंधरा लांडग्यांच्या शेपटी कापून मासाहेबांना दिल्या व त्यांनी मला बक्षीस दिली. राजा चकित झाले, पंधरा शेपट्या आणि एकट्याने? दौलतराव म्हणाला, हो.
शिकार करणं माझं आवडतं काम आहे. मला मासाहेबांनी तुम्हाला भेटायला सांगितलं. मग राजे बोलले, तुम्हाला कोणकोणती शस्त्र चालवता येतात? मग दौलतराव बोलले, भाला, खंजीर, तलवार, दांडपट्टा यावर हात चांगलाच बसलाय माझा. मग राजे म्हणाले, अजून तुम्हाला काय जमतं? मग दौलतराव बोलला, मी वेश बदलतो वासुदेव, तर कधी जोगत्या गावागावात फिरतो, थोडं धनधान्य भेटतं व त्यावर घर चालतं व अजून एक कला आहे ती पण छान जमते. राजे म्हणाले, कोणती कला?